छत्रपती शिवाजी महाराजांच्या एकूण 8 पत्नी होत्या. putalabai bhosale या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौथ्या पत्नी होत्या. पुतळाबाईंचा 15 एप्रिल 1653 रोजी छत्रपती शिवाजी महाराजांशी विवाह झाला. पुतळाबाई या पालकर घराण्यातील होत्या. नेताजी पालकर हे पुतळाबाईंचे भाऊ होते. पुणे जिल्ह्यातल्या शिरूरमध्ये मौजे तांदळी हे त्यांचे मूळ गाव. मा जिजाऊ आणि सईबाई राणीसाहेब यांच्यानंतर राजांना पुतळाबाई राणीसाहेब यांचाच आधार वाटत होता. पुतळाबाईंना मूलबाळ नव्हतं. सईबाई राणीसाहेब यांच्या मृत्यूनंतर शंभूराजांना आई म्हणून पुतळाबाईंनी मायेनं जवळ केलं होतं. त्या एक प्रचंड निष्ठावंत राणीसाहेब होत्या. श्रीमंत पुतळाबाई राणीसाहेब यांचं महाराजांवरती मनापासून प्रेम होतं. त्या शिवरायांना त्यांचं एकमेव दैवत मानायच्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या त्या प्रत्यक्ष साक्षीदार होत्या. या सोहळ्यातील पट्टराणीच्या मानाची जागा सोयराबाईंना मिळाली होती. पुतळाबाईंना या गोष्टीचा आनंदच वाटत होता. राजे पंचतत्वात विलीन झाल्यानंतर पुतळाबाई राणीसाहेब यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे जोडे छातीशी कवटाळून चितेत प्रवेश केला आणि सती गेल्या. छत्रपती shivaji maharaj यांच्या निधनानंतर 1.5 महिन्यांनी पुतळाबाई सती गेल्या होत्या. राजांच्या निधनानंतर त्यांची इतर कोणतीही पत्नी सती गेली नाही, कारण राजांनी सतीप्रथाही बंद केली होती. भारतातील सतीप्रथेला प्रखर विरोध करणारे छत्रपती शिवाजीराजे हे पहिले राजे आहेत. राजांनीच शहाजीराजांच्या अपघाती निधनानंतर स्वतःच्या मातोश्री जिजाऊ मासाहेबांना सती जाण्यापासून विरोध केला होता. पण पुतळाबाई राणीसाहेब या सती गेल्या होत्या. शिवरायांच्या निधनानंतर पुतळाबाई 1.5 महिन्यांनी सती जाण्याचं कारण इतिहासात बघायला मिळतं. गोपाळ देशमुख यांनी लिहिलेल्या दौलतीचे नारी शिल्प या पुस्तकात एक उल्लेख आढळतो. इसवी सन 1680च्या चैत्रात शिवराय आजारी पडले होते. बघता बघता आजार वाढत गेला. चैत्र पौर्णिमेला रायगडावरती शिवरायांचं निधन झालं. शिवरायांच्या निधनावेळी रायगडावरती 3 राण्या होत्या, पुतळाबाई, सोयराबाई आणि सकवराबाई. पुतळाबाईंनी सती जाण्याची इच्छा व्यक्त केली. राजांना तशी विनंतीही त्यांनी केली होती. शिवरायांच्या मृत्यूपासून गडावरचे वातावरण बदलत होते. राज्याभिषेकावेळी पट्टराणीचा मान सोयराबाईंना मिळाला होता. त्यामुळे साऱ्या गडावरती त्यांची हुकूमत चालत होती. शिवरायांच्या मागे त्यांना विपरीत स्वप्न पडू लागली. थोरल्या संभाजीराजांना डावलून धाकट्या राजारामला त्यांनी गादीवर बसवलं होतं. गड ताब्यात घेण्यासाठी सोयराबाई राणीनं लगेच हालचाली सुरू केल्या. गडाचे दरवाजे बंद झाले होते. मोठमोठ्यांच्या घरापुढे चौक्या बसल्या होत्या. त्यात पुतळाबाई देखील होत्या. गडाखाली असणारे मुत्सदी, कारभारी, सेनापती यांच्यापर्यंत शिवनिधनाची बातमी पोहोचू नये याची काळजी घेतली गेली होती. छत्रपती शिवाजी महाराजांचे अंत्यसंस्कार साबाजी भोसले यांच्याकडून करण्यात आले.
10 वर्षांच्या राजारामचं मंचक्रोहण करून कारभार स्वतःकडे घेतला. सर्व काही विपरीत घडत होतं. काही कारभारी आणि मुत्सद्दींना छत्रपती संभाजी महाराज हे गादीवरती बसणं नको होतं. सेनापतींचा मात्र याला पाठिंबा नव्हता. रायगडावरती हे सर्व सुरू असताना छत्रपती संभाजीराजे पन्हाळ्यावरील नजरकैदेत होते. नजरकैद सोडवून संभाजीराजे रायगडावरती आले. संभाजीराजेंनी कारभार हाती घेतल्यावरती सर्व सुरळीत सुरू झालं. यानंतर पुतळाबाई राणीसाहेब या सती गेल्या.